आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, नंदिनी जीवाला म्हणते, thank you जीवा, खरं तर तुम्ही खूप कष्ट घेतलेत माझ्यासाठी, माझा आनंद निवास मला परत करण्यासाठी. परंतु जीवा, मला खरं एक सांगा, तुम्ही ते 10 करोड रुपये कुठून आणले? नंदिनीने असा प्रश्न विचारल्यानंतर जीवा घाबरतो. जीवाला आता काय उत्तर द्यायचं नंदिनीला हे सुचत नाही. परंतु नंदिनीला आता ऐकायचंच असतं की जीवाने 10 करोड कुठून आणले. नंदिनी खूप फोर्स करून जीवाला विचारत असते. त्यावेळेला जीवा मग नंदिनीला म्हणतो, अरे आप आम खाओ ना, गुठलिया मत गिनो. त्यावेळेला नंदिनी म्हणते, नाही जीवा, मला आता ऐकायचंच आहे की तुम्ही एवढे पैसे कुठून आणलेत. पण जीवा खरं सत्य सांगायला तयार नसतो. त्यावेळेला मग नंदिनी जीवाचा हात तिच्या डोक्यावर ठेवते आणि म्हणते, आता माझी शपथ आहे तुम्हाला, मला आता खरं खरं सांगा, तुम्ही माझ्यापासून काही लपवत तर नाही ना? त्यावेळेला मग जीवा नंदिनीच्या डोक्यावरचा हात काढत म्हणतो, नंदिनी हा काय वेडेपणा आहे? त्यावर नंदिनी म्हणते, नाही जीवा, आता तुम्ही मला खरं सांगा, मागच्या वेळेला सुद्धा हसून तुम्ही हा विषय टाळला होता. काहीही करून मला आज माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. एवढे 10 करोड कुठून आणले तुम्ही? जीवा प्लीज सांगा ना. म्हणून नंदिनी जीवाला खूप रिक्वेस्ट करत असते. तेव्हा मग जीवा नंदिनीला म्हणतो, ठीक आहे, मी तुला सांगणार नव्हतो, पण तू इतकं फोर्स करतेस तर मी तुला सांगतो. मी शेअर मार्केटमध्ये काही गुंतवणूक केली होती, त्या प्रॉफिटचे मला 5 करोड आले होते आणि बाकीच्या 5 करोडचं मी बँकेकडून लोन घेतलं. आणि मग जीवानी असं सांगितल्यानंतर नंदिनीला मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणते, काय, तुम्ही बँकेकडून 5 करोडचं लोन घेतलं? जीवा म्हणतो, हो. मग त्यावर नंदिनी म्हणते, पण एक मिनिट, बँकेकडून लोन घेताना आपल्याला काहीतरी गहाण ठेवावं लागतं, काहीतरी तारण ठेवावं लागतं, तुम्ही काय ठेवलंय? नंदिनीने असा प्रश्न विचारल्यानंतर जीवा घाबरतो आणि मनातच म्हणतो, एक खरं लपवायला अजून किती खोटं बोलावं लागणार आहे मला. जीवा गपच उभा असतो. जीवा काय सांगायचं विचार करत असतो. त्यावेळेला नंदिनी म्हणते, जीवा प्लीज बोला ना, आता टेन्शन येते मला, मला खरं खरं सांगा. त्यावेळेला मग जीवा सांगतो. जीवा म्हणतो, बाबांनी माझ्यासाठी जी शाहूवाडीची प्रॉपर्टी घेतली होती ती मी गहाण ठेवली. आणि जीवाने असं सांगितल्यानंतर तर नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, हे जर घरात कळलं तर काय होईल? त्यावर जीवा म्हणतो, कसं कळेल, मी 20 वर्षासाठी लोन केले ते आणि पुढच्या 10च वर्षामध्ये मी खूप कष्ट करून बँकेचं ते लोन फेडेन आणि आपली कागदपत्र जागेची मी परत मिळवीन. तेव्हा नंदिनी म्हणते, फक्त तुम्ही नाही, आपण या मंथपासून जे काही त्या लोनची इन्स्टॉलमेंट येईल त्याचे अर्धे पैसे मी देईन तुम्हाला. नंदिनीकडून पैसे घ्यायला जीवा नाही म्हणत असतो त्याला. त्यावर मग नंदिनी म्हणते, नाही, आता मी जे सांगते ते फायनल. मग जीवा नंदिनीला म्हणतो, आता तरी झाला का तुझा आत्मा शांत? त्यावर नंदिनी म्हणते, सॉरी जीवा, मी उगाच तुमच्यावर डाऊट घेतला, पण मला तुमची खूप काळजी वाटत होती. आता तुम्ही परत कशात अडकू नये असं वाटत होतं, म्हणून मी तुम्हाला विचारत होते. आणि मग मी आता तुमच्यासाठी ज्यूस आणते असं म्हणून नंदिनी तिथून निघून जाते. तर जीवा मात्र घाबरलेला असतो.